नमस्कार मित्रांनो, मागील दहा ते बारा दिवसापासून राज्यातील विविध जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत आहे आणि मान्सूनही महाराष्ट्राच्या वेशीवर येऊन ठेपला आहे. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी पेरणी करावी का असा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबतच कृषी विभागाने आणि हवामान विभागाने सांगितले आहे की अजून मान्सून महाराष्ट्रात व्यापलेला नाही. हा पाऊस हा अवकाळी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सद्यस्थितीत पेरणी करण्याची घाई टाळावी असे आवाहन करण्यात आले आहे. मान्सून पूर्व पाऊस ही नैसर्गिक प्रक्रिया असली तरी या पावसावर पेरणी केल्यास पुढील टप्प्यावर पिकावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत कीड रोगाचा प्रादुर्भाव, उशिरा होणारा पाऊस किंवा अचानक कोरडा पडल्यास पिकाचे नुकसान होऊ शकते. म्हणून सध्याच्या वातावरणात फक्त शेती मशागतीची कामे करून घेणे योग्य राहणार आहे. भारतीय हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील काही दिवसात अजून काही ठिकाणी पावसाच्या सरी कायम राहण्याचा अंदाज आहे. मात्र हा पाऊस अपुरा व अनियमित असण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतीच्या दीर्घकालीन यशासाठी खरीप हंगामातील पेरणीसाठी मान्सूनच्या स्थिर व सातत्यपूर्ण पावसाची वाट पाहणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांना हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेतातील वापसा स्थिती योग्य प्रकारे तयार करून मशागतीची कामे उरकून ठेवावीत. त्यामुळे पावसाळा चालू झाला की पेरणी करता येईल. तसेच मान्सूनचे अधिकृत आगमन जाहीर झाल्यावरच पेरणीसाठी मार्गदर्शन करण्यात येईल असेही या विभागाकडून सांगण्यात आले आहे. तसेच सत्तावीस मे पासून हळूहळू हवामान कोरडे पडणार आहे आणि काही प्रमाणात तापमान वाढ होणार आहे. तसेच पाच जूनपर्यंत हे कोरडे वातावरण राहण्याची शक्यता असल्याने पेरणीची घाई करणे कदाचित धोका पत्करण्यासारखे आहे असेही हवामान खात्याने सांगितलेले आहे. यासोबतच मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्याने राज्यात हवामानात मोठे बदल दिसून येणार असून अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, पण जर तुमच्याकडे पाणी देण्याची सोय असेल तरच पेरणी करा असेही आवाहन करण्यात आलेले आहे. पण सर्वाची पिके सोबत असल्यास कीड रोगाला थोडाफार शेती पिके कमी बळी पडतात, त्यामुळे या सर्वांगीण विचारातून पेरणी करावी की नाही हे शेतकऱ्यांनी ठरवायचे आहे. सध्या काही शेतात मशागतही करता येण्यासारखे नाही, तर काही ठिकाणी शेतातून पाणी वाहत आहे. असे शेतकरी थांबणारच आहेत, पण ज्यांच्या शेतात लवकर वापसा होतो अशा शेतकऱ्यांनी घाई करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे थोडेसे थांबलेलेच बरे. धन्यवाद.